त्यांच्यासारखे 231 उमेदवार अजूनपर्यंत नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. पुणे महापालिकेच्या सर्वसाधारण सभेनं त्यांच्या नियुक्तीबाबतच्या प्रस्तावावर चर्चाही न करता तो दफ्तरी दाखल केला. या अन्यायाच्या विरोधात या पात्र उमेदवारांनी युवक क्रांती दलाच्या नेतृत्वाखाली महापालिकेसमोर सत्याग्रह आंदोलन सुरू केलंय.
आतापर्यंत मिळालेली नाहीये नियुक्ती वगैरे. आम्ही खूप प्रयत्न केले, पण ते म्हणतात की पुढच्या महिन्यात घेऊ, पुढच्या महिन्यात घेऊ. आमच्यावर हा अन्याय झालाय, तर हा अन्याय आमच्यावरचा दूर होऊन आम्हाला रुजू करून घ्यावं कॉर्पोरेशनमध्ये, हीच माझी इच्छा.
तर इथून पुढे हे आंदोलन रोज वरच्या टप्प्यात नेलं जाईल आणि मला आशा आहे की 21 तारखेला सर्व नगरसेवकांचा विवेक जागृत होईल. त्यांच्यामध्ये जे जो माणुसकीचा अंश जो काही शिल्लक असेल तो सगळा वर येईल आणि सामूहिक दृष्ट्या ते म्हणतील भले आम्हाला पैसे नको का मिळणार नोकऱ्यामध्ये, परंतु मेरिटवरच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या.
या पदासाठीच्या नोकर भरतीसाठी राबवण्यात आलेल्या प्रक्रियेबद्दल प्रशासनाचं कौतुक झालं होतं. मात्र महापालिका सभासदांना प्रशासनाची भूमिका मान्य नाहीये. या संदर्भात महापालिकेमधील काँग्रेस तसंच शिवसेनेच्या सभासदांकडून उमेदवारांच्या नियुक्तीला विरोध होत असल्याचं महापौरांचं म्हणणं आहे.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की त्यांना त्यांचा जो विषय मान्य करावा, पण काही लोकांचा नाही आहे. म्हणून आम्ही
की काही लोक म्हणजे कोण आहेत, कोणी विरोध केलेला आहे,
आता काही काँग्रेसने विरोध केलेला आहे, शिवसेनेने प्रखर विरोध केलेला आहे. म्हणजे शिवसेना म्हणण्यापेक्षा श्याम देशपांडे आणि आबा बागुल यांनी प्रखर विरोध केलेला आहे. तर त्यांना आम्ही की त्यांना म्हणणं की त्यांची म्हणणं की निवड प्रक्रिया जी झालेली ती चुकीची आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
कशामुळे विरोध केलेला आहे, काय म्हणणं आहे?
येत्या 21 मार्चच्या सर्वसाधारण सभेत हा विषय चर्चेसाठी येणार आहे. त्यावेळी काय होतं त्यावर या उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे. खरं तर हा विषय केवळ या 231 उमेदवारांपुरताच मर्यादित नाही. नोकर भरतीतील खाऊगिरी या निमित्तानं पुन्हा एकदा पुढे आली आहे. झी 24 ताससाठी पुण्याहून अरुण मेहत्रेसह अनुज्ञा अंगणे, मुंबई.
पिंपरी.